शक्तीपीठावरून शेतकरी आणि चंद्रकांत पाटलांच्यात खडाजंगी, संतप्त शेतकऱ्यांनी चंद्रकांत पाटलांविरोधात केलं आंदोलन. शक्तीपीठ महामार्ग आंदोलक आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्यात SANGLIमध्ये तू तू मैमैचा प्रकार घडला आहे. शक्तीपीठाच्या विरोधात शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटलांची भेट घेऊन चर्चा करण्याची मागणी केली. मात्र चंद्रकांत पाटलांनी बसून नाही, उभारूनच चर्चा होणार अशी भूमिका घेत शांततेने बोला असा दम देखील आंदोलकांना भरला. SANGLIच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटलांनी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नाही, मग तुम्ही कोण समी जमिनी ताब्यात घेतल्या आहात का असा सवाल करत शेतकऱ्यांना दमात घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर संतप्त शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चंद्रकांत पाटलांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न, जोरदार घोषणाबाजी करत चंद्रकांत पाटलांचा निषेध नोंदवलाय. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात बाधित शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं होतं. दरम्यान हा सर्व प्रकार घडलेला आहे.
ब- ब- बसून चर्चा आम्हाला पाहिजे, आम्ही
जाऊ जाऊ, हात लावू नका त्याला.
नाही नाही
सगळे पोलीस बाजूला.
दादा दादा आम्ही तुम्हाला चार महिने निवेदन दिलेलं आहे.
चार महिने झाले आम्ही निवेदन दिले.
दादा, आम्हाला आम्हाला चर्चा करायची आहे, आम्हाला वेळ पाहिजे. आत बसून चर्चा करू दादा, एक पाच मिनिट चर्चेला वेळ द्या दादा.
नाही नाही, तुम्ही उभा राहून बोला. नाही मला उभा राहून उभा राहून बोलण्याची सवय आहे.
नाही, कशी चर्चा होणार सांगा
नाही, तुम्ही तुमच्या टर्म्सवर चालणार असाल तर राहू दे.
नाही नाही, पण दादा बरं ठीक आहे, उभा राहून करू, बरं उभा राहून चर्चा.
मी थांबलोय ना. बोला.
आवाज दादा, काय झाले दादा, आम्ही गेली हो दादा, शांततेने बोलतोय.
नाही जा, नाही. शांततेने बोला.
आम्ही गेली वर्षभर झालं टाळू फोडून सांगतोय सरकारला की ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करा. यामध्ये आम्ही जे उद्ध्वस्त होतोय, आम्ही भूमिहीन होणार आहे, आम्ही बेरोजगार बेरोजगार होणार आहे, आम्ही यामध्ये आमचं मरण आलेलं आहे. आमचं इथं आम्ही जगायचं आम्हाला अन्न गोड लागेना झालंय. इतकं आम्ही संताप आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मध्ये निर्माण झालेला आहे.
मान्य आहे ना, त्याची मुख्यमंत्र्यांना जाणीव आहे, ते यावर विचार करतायत.
आम्ही रात्रंदिवस सांगतोय तरी
बळजबरीने हा शक्तीपीठ मार्ग होणार नाही.
वावरामध्ये मोजणी करायला अधिकारी आले नाहीत. क- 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 कसा नाही होणार दादा असं म्हणताय मला सांगा.
जोपर्यंत तुमच्याकडून ताबा घेतला का?
आता घेण्याचा प्रयत्न
मोजणी अधिकाऱ्याला जोपर्यंत आदेश मिळत नाही की मोजण्या बंद करा. आता याच्यामध्ये कसं झालं की तुम्ही आहात तसे एक पंधरा दिवसापूर्वी मी आणि देवेंद्रजी आलो तेव्हा कोल्हापूरच्या विमानतळावर पाचशे शेतकरी आमच्या जमिनी घ्या म्हणून पण आले होते, घ्या म्हणून पण आले होते.
ते कोण आले होते ते?
मग तुमचं ऐकायचं का आमचं ऐकायचं, त्यांचं ऐकायचं?
ना ना साहेब, बघा आता हे जे शेतकरी आले
तर त्यावर मुख्यमंत्री कन्फ्युज झाले की काही लोकांना हवा आहे, काही लोकांना नको आहे. ते हात नाही हात नाही लावत, हात किती वेळ बोलायचं त्याला बोलायचं, उभं राहून बोलला.
ना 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 दोन मिनिट साहेब, दोन मिनिट. ना ना बोलूया.
तुम्ही म्हणाल की आत बसून बोला, मग मी नाही बोलणार.
नाही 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 नाही, उभं राहून बोलूया साहेब.
मी त्या प्रकारचं राज्य मी चळवळीतून वर आलेलो आहे, असं दादागिरी नाही करणार.
हो, माहित आहे दादा आम्हाला, दादा माहित आहे आम्हाला.
मग आत बसा काय, उभं राहून बोल ना, मी थांबलोय ना इथे, पळून जातोय का?
उभा राहून दादा तुम्ही उभा नाही नाही, बोलूया ना साहेब.
हे असं तुमचं जो चाललंय ना ते चुकीचं चाललंय.
नाही नाही साहेब, मागच्या वेळी तुम्ही आम्हाला वेळ दिला नाही दादा. सव्वीस जानेवारी दिवशी आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री हा
मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी निर्णय केला आहे की याच्यामध्ये एकदा लोकांचं मानस काय आहे की काही लोक म्हणतात घ्या, काही लोक म्हणतात घेऊ नका. तर आता बळजबरीने यातला कुठलाही व्यवहार होणार नाही याची मी गॅरंटी देतो. आणि मग हे जे तयार आहेत त्यांना मोबदला जास्त देता येईल का? तसाही प्रयत्न
नाही साहेब, आपल्या सगळ्यांना माहिती आहे शेतकऱ्यांच्या अगदी अल्पभूधारक शेतकरी, त्यामध्ये हजारो शेतकरी अल्पभूधारक आहेत, स- सगळे भूमिहीन होणार आहेत. पैसे किती मिळणार हे आपल्याला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि पैशाचा मुळात विश्व म्हणजे विषयच नाही. शेतकऱ्यांना ह्या जमिनीच आपल्याला वाचवायच्या आहेत आणि गरज आहे साहेब.
जमिनी सोन्यासारख्या आहेत, आम्ही सगळे भूमी होणार आहे.
आम्ही आता बारा जिल्ह्यातून मी साहेब दौरा केलेला आहे.
मुळात मुळात पालकमंत्री हा कोण आहे फिल्मवाला? का रे काय तुला हौस लागली काय? काय त्या फिल्म स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे तुला? कोण आहे?
शेतकरी बाधित शेतकरीच आहे साहेब, बाधित बाधित शेतकरी आहे साहेब.
हा, त्यासाठी मी शिष्टमंडळाला वेळ देत नाही. कोणाचा आहेस तू? आधी शेतकऱ्याला काय स- सिनेमा दाखवला चाललाय?
नाही नाही, बाधित शेतकरी साहेब
पहिले व्हॅनिश कर. ए राकेश, व्हॅनिश कर त्याची. त्यामुळे तर सगळ्या चळवळीचे घोटाळे झाले ना. प्रत्येक वेळेला पब्लिसिटी कोणी ठरवलं मुठभर आहेत की नाही मी आणि देवेंद्र आलो तो विमानतळ पाचशे जण होते कोण तुम्ही शेतकरी होते की नाही ते
ते मूठभरच आहे साहेब. नाही साहेब, ते शेतकरी होते का साहेब? आम आमच्या हजारो हजारो हरकती आमच्या सांग नाही नाही साहेब, नाही, आमची चर्चा होते, चर्चा होते, चर्चा होते, चर्चा होते, चर्चा होते आम्हाला चर्चा होते थोडी
मी तुमच्या भावना थांबा रे जरा. तुम्हाला काय घाई आहे? तुम्हाला काय घाई आहे? ए बाजू
दादा, एक सेकंड, एक सेकंड, दादा, SANGLI जिल्ह्यातील पाचशे शहात्तर हेक्टर
शेतकऱ्यांना पुढे होते, शेतकऱ्यांना पुढे होते सध्या. मी साहेब सामाजिक कार्यकर्ता आहे.
मग सामाजिक कार्यकर्ते कसले?
माझे माझे जाणार आहे.
जमिनी जातात, यांच्या
मी बोलतो दादा,
यांच्या वतीने बोलतोय.
जमिनी जातात.
हे सगळे बाधित शेतकरी आहेत साहेब, हे बाधित शेतकरी आहेत साहेब, हे सगळे बाधित शेतकरी आहेत.
अरे बाबा, माझं ऐकतो का? जसे तुम्ही पाच जण आलात, दहा जण आलात, तसे पाचशे जण तुला बोलून आले की बा आमच्या जमिनी घ्या, बरा रेट द्या.
शंभर टक्के आले.
हा का, तो जो समृद्धीला दिला तो रेट द्या. मग
ज्यांची मागणी आहे त्या भागात नाही, आमची मागणी नाही तो आमच्या भागात थांबवा ना तुम्ही.
तुम्ही कोण?
आम्ही शेतकरी आहे, नागरिक आहे, आम्ही महाराष्ट्राचे सुजाण नागरिक आहे आणि त्यात शेतकरी आहे.
हा, असे असे अनेक शेतकरी आहेत. अरे राजा समजून घे. अरे कळलं आता, हे शेतकरी नाही ते क्लिअर झालं, चिंता त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना असं वाटतंय की बरा रेट द्या, त्यांना देऊ देत ना.
SANGLI जिल्ह्यामध्ये एकोणीसशे शेतकरी आहेत साहेब. SANGLI जिल्ह्यामध्ये
तरी निर्णय करणारा मी नाही, निर्णय करणारे मुख्यमंत्री आहेत. तुमच्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो.
SANGLI जिल्ह्यातील पाचशे शहात्तर हेक्टर जमीन, एक मिनिट एक मिनिट, पाचशे शहात्तर हेक्टर जमीन तुम्ही हस्तांतरित करणार आहे.
अरे बाबा हे ना, तुम्ही जेवढा वेळ बोलाल तेवढा मी ऐकायला तयार आहे. हा,
शंभर टक्के पाचशे शहात्तर हेक्टर जमीन तुम्ही हस्तांतरित करणार आहे.
बोलायचं काय
त्या पाचशे शहात्तर हेक्टर जमिनीतल्या संपूर्ण शेतकऱ्यांची, माझी कौलापूर गावात जमीन आहे, माझी पाच एकर जमीन जाणार आहे, मी भूमिहीन होणार आहे.
तुझी कुठल्या गावात जमीन आहे? बरं, तुझी बाजू बाजूला ठेवायला लावा, तुझी बाजूला ठेवायला लाव्या.
माझी शंभर टक्के शंभर टक्के
ज्यांची घ्यायची त्यांना घ्यायला
एक एक मिनिट
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. ए कोण आहे?
बोला बोला ना, चर्चा चर्चा बोला लागलो, चर्चा बोला लागलो, चर्चा.
तुम्हाला काय पडले? कोणी पोलीस हात लावणार नाही त्यांना. मी समर्थ आहे, मी पण चवळीत आलो. हे कसले हात का लावले सगळे? मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो विधानसभेत. मला नको यांनी शिकवायला, तुम्ही पण शिकवा. बाजूला सगळे. हा चला.
दादा, रत्नागिरी नागपूर हायवे आमच्या चिचणी गावापासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. त्या हायवेला दादा आता सध्या.
बाबा, याच्या सगळ्या अँगलचा विचार.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून गेली वर्षभर झालं हा सर्व SANGLI जिल्ह्यातील बाधित शेतकरी टाहो फोडून सांगतोय. अनेक वेळेला त्यांना हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा काढून ह्या SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावरती निषेध दर्शवण्यात आलेला आहे. एकोणीसशे अडतीस हर हरकती दोन हजारापर्यंत हरकती ह्या प-, प-, प्रांताधिकारी यांच्याकडे नोंदवलेल्या आहेत. एवढं असताना सुद्धा आज आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे म्हणतात की फक्त पाच लोकांचा विरोध आहे, बाकी शेपाशे लोकांचा यामध्ये, अ, समर्थन आहे. अशा पद्धतीने त्यांना शेतकऱ्यांचा टाहो पडलेला, शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू का दिसत नसेल हा आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांचा सवाल आहे. आणि त्यांना आम्ही विनंती केली, आज आम्ही सर्व शेतकरी शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून अन्नत्याग आंदोलन करतोय. सकाळपासून अन्नाचा कण पाण्याचा थेंब या सगळ्या शेतकऱ्यांच्या तोंडामध्ये आहे. अशा अवस्थेमध्ये आम्ही त्यांना विनंती केली, आम्हाला तुमच्याबरोबर बसून दहा पंधरा मिनिटाची चर्चा करायची आहे, आम्हाला आमचं दुःख मांडायचं आहे, आम्हाला सगळं तुम्हाला सांगायचं आहे. गेली वर्षभर सांगतोय, सव्वीस जानेवारी दिवशी आम्ही त्यांना इथं झेंडा फडकवत असताना एस पी ऑफिस कार्यालयामध्ये आम्ही त्यांना निवेदन दिलेलं होतं. ते निवेदन त्यांनी घेतलं, पण तीन महिन्यामध्ये एकाही शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करावी किंवा शिष्टमंडळ बोलावं असं त्यांना वाटलं नाही. आम्ही त्यांना विनंती केली होती की मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करावी, आमचं काय नुकसान होणार आहे हे एकदा समजून घ्यावं. आमचे हजारो शेतकरी भूमिहीन होणार आहेत, हजारो शेतकरी बेरोजगार होणार आहेत. ह्यामध्ये नदी काठावरून गावं जी जाणार आहेत, भरावा पडणार आहे महामार्गाचा. आलमट्टी धरणाची उंची वाढल्यामुळं पुराचा आणखीन धोका वाढणार आहे, गावाच्या गावं पाण्याखाली जाणार आहेत, हजारो शेतकरी यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत. एवढ्या सगळ्यांना उद्ध्वस्त करून रत्नागिरी नागपूर एक चांगला महामार्ग असताना त्याला समांतर महामार्गाची गरज काय, हा आमचा सवाल गेली वर्षभर झाला आम्ही विचारतोय.
आज काय केलं? आज काय केलंय? आज काय झालं?
आज प-, प-, आज आम्ही अन्नत्याग करत असताना आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला, अ, चर्चेसाठी वेळ द्यावा, तर चर्चेसाठी वेळ मागत असताना त्यांनी आमचा, अ, वेळ न देता बाहेरून आमचं निवेदन स्वीकारत त्यांनी, अ, स-, समर्थता दाखवली, पण तिथं सुद्धा नीटशी चर्चा केली नाही. शेतकऱ्यांची थट्टा करून आज पालकमंत्री गेलेले आहेत. त्या, त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सर्व बाधित शेतकऱ्यांनी त्यांच्या निषेधाची अशी तीव्र अशी निदर्शने केलेली आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.